नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे नशीब चमकले, अठरा महिन्यांच्या डीए थकबाकीचे अपडेट आले आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. होळीपूर्वी केंद्र सरकार करोडो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी भेट देणार आहे. केंद्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डीए मध्ये चार टक्क्यांनी वाढ केली आहे. त्यानंतर डीए छेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्के होईल. कोरोनाच्या काळात कामावरून काढलेल्या कर्मचाऱ्यांच्या अठरा महिन्यांच्या डीएच्या थकबाकी थकबाकीबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. त्यामुळे कर्मचारी व व्यावसायिकांमध्ये नाराजी दिसून येत आहे. नुकतेच केंद्रीय अर्थमं अर्थमंत्र्यांनाही पत्र लिहिण्यात आले असून लोकसभा निवडणुकीपूर्वी याबाबत घोषणा होण्याची शक्यता आहे. डीए एरियर कधी मिळेल हे जाणून घ्या. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा जुलै दोन हजार वीस ते जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंतचा डीए प्रलंबित आहे, कारण चार वर्षापूर्वी कोविडच्या काळात केंद्र सरकारने अठ्ठेचाळीस लाख केंद्रीय कर्मचारी आणि चौसष्ट लाख पेन्शनधारकांच्या डीए आणि डीआरवर बंदी घातली होती आणि कर्मचाऱ्यांचे पेमेंट थांबवून चौतीस हजार चारशे दोन पॉईंट बत्तीस कोटी रुपयांची बचत केली होती. अनेक दिवसांपासून कर्मचारी ही मागणी करत असून कर्मचारी संघटनेने यासाठी पत्रही दिले आहे. एक फेब्रुवारीला सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात हा निर्णय घेतला जाऊ शकतो अशी बातमी नुकतीच प्रसारमाध्यमांमध्ये आली होती. त्यानंतर ही रक्कम देण्याची तारीखही येऊ शकते, मात्र सरकारने हे केले नाही. लोकसभा निवडणुकीपूर्वी चार टक्के डीए वाढवल्यानंतर आता पुन्हा एकदा डीए थकबाकीबाबत जोरदार चर्चा रंगलेली आहे. अर्थमंत्र्यांना लिहिलेले पत्र. जानेवारीच्या अखेरीस अर्थसंकल्पापूर्वी मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी अर्थमंत्र्यांना पत्र लिहून मागणी केली होती की कोविडच्या वेळी केंद्र सरकारने आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, पण आता देशाची आर्थिक स्थितीही सुधारली आहे. अशा स्थितीत सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे रोखलेले भत्ते आता पूर्ववत करावेत. सरकारला हे लक्षात ठेवावे लागेल की कोविडच्या काळात सर्व सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी आपले योगदान दिले होते की कर्मचारी आणि पेन्शनधारकांची उर्वरित डीएची थकबाकी लोकसभा निवडणुकीपूर्वी विलंब न लावता देण्यात यावी. महासचिवांनी कोरोनाच्या काळात रोखून धरलेली अठरा महिन्यांची डीएची थकबाकी जाहीर करण्याची विनंती केलेली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अठरा महिन्याच्या डीए थकबाकीचा लाभ मिळू शकतो असे वृत्त आहे. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना डीए थकबाकीचा लाभ मिळाल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दोन पॉईंट वीस लाख रुपयांचा फायदा होणार आहे. धन्यवाद.